नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे वीस एप्रिल दोन हजार चोवीस. आजपासूनचा आपण हवामान अंदाज पाहणार. आज सिंधुदुर्ग, कोल्हापूरचा पश्चिम भाग, त्यानंतर रत्नागिरीचा दक्षिण भाग या भागात पाऊस होणार, पावसाची शक्यता आहे. तसेच सातारा <clears throat> जिल्ह्यातसुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, नांदेड, लातूर या जिल्ह्यात आज पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात बऱ्याच अंशी ढगाळ वातावरण राहील. त्यात ढगाची घनता वाढून जवळपास अहमदनगरमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. बीडच्या काही भागात भूम, त्यानंतर परांडा जो भाग आहे बीडचा, या भागात हवेचा वेग वाढेल, पावसाची शक्यता आहे. ठीक आहे. अहमदनगर जिल्ह्यातसुद्धा पावसाची शक्यता आहे. संभाजीनगरचा दक्षिण भाग जो आहे म्हणजे जवळपास नेवासा, त्यानंतर पैठण, हातगाव हा जो भाग आहे या भागात पावसाची शक्यता आहे. जालन्याचा जो पश्चिम भाग राहील <clears throat> या भागात पावसाची शक्यता. विदर्भात ढगाळ वातावरण राहणार आणि काही ठिकाणी जसं की वाशिम मध्ये, यवतमाळमध्ये काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आपल्याला शक्यता तिथे दिसत आहे. त्यानंतर वातावरण निर्मिती अशी होणार की जवळपास मी तुम्हाला सांगतो की इथे विजांचा कडकडाट होईल, पावसाची शक्यता तिथे नाकारता येत नाही, पण पाऊस शंभर टक्के होणारच हे सुद्धा आपण सांगू शकत नाही. तर त्यात सांगतो कोणते जिल्हे, रत्नागिरीचा पूर्व भाग, रायगडचा पूर्व भाग, पुणे जिल्हा पूर्ण, सातारा पूर्ण, ठीक आहे. त्यानंतर सोलापूरचा उत्तर भाग, अहमदनगर जवळपास पूर्ण, जालना पूर्ण, संभाजीनगरचा जवळपास दक्षिण भाग, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव हा भाग आहे संपूर्ण पाऊस होऊ शकतो रात्रीच्या वेळेस, ठीक आहे. त्यानंतर विदर्भात जसं वाशिम, यवतमाळ आपण बोललो त्याप्रमाणे वाशिम, यवतमाळमध्ये पाऊस होऊ शकतो, ठीक आहे. यात आता एकवीस तारखेला म्हणजे उद्या उद्या आपल्याला काही भागात विदर्भात जसं की वर्धा वगैरे थोड्याफार हलक्या पावसाचे चान्सेस आहे. परत उद्या सातारा, सांगली, अहमदनगर, त्यानंतर लातूर, नांदेड, धाराशिवचा बराचसा भाग या भागात मेघगर्जनेसोबत पाऊस होणार, हवेचा वेग तिथला वाढलेला राहील. त्यानंतर अहमदनगरमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आपल्याला तिथे आहेच, ठीक आहे. रात्रीच्या वेळेस हे वातावरण जास्त तीव्र बनेल, जसं आजसुद्धा रात्रीच्या वेळेस तीव्र बनेल आणि उद्यासुद्धा रात्रीच्या वेळेस हे वातावरण तीव्र बनेल. विदर्भाच्या बाबतीत सांगायचं झालं तर विदर्भात यवतमाळ भागात, <clears throat> Washim भागात थोडाफार पाऊस आहे. तसेच अमरावती, अकोला या भागात विजांच्या गडगडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता आहे. अमरावती, अकोला जर सोडलं तर विदर्भातील दुसरे जे ठिकाण आहे, मी वाशिम सांगितलंच, वर्धा, नागपूर या ठिकाणी सुद्धा पाऊस थोडाफार प्रमाणात बावीस तारखेला म्हणजे उद्या होऊ शकतो, ठीक आहे. लातूर, नांदेड तर पाऊस आहेच. <clears throat> विदर्भात बावीस तारखेला चंद्रपूर, गडचिरोली या भागातसुद्धा थोडाफार पावसाची शक्यता आहे. यात बघा यवतमाळ जिल्हा संपूर्ण पावसाची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. वाशिम जिल्हासुद्धा संपूर्ण जिल्हा पावसाची न शक्यता नाकारता येत नाही आपल्याला, म्हणजे पाऊस तिथे शक्यता फार जास्त पावसाची शक्यता आहे. ठीक आहे, उद्यासुद्धा. आणि परवाच्या दिवशी हे वातावरण आपल्याला कमी पाहायला मिळेल. त्यानंतर जर आपण चोवीस तारखेला पाहायला गेलो तर चोवीस तारखेला आपल्याला ढगाळ वातावरण मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी दिसेल. मध्य महाराष्ट्रात सुद्धा अंशतः ढगाळ वातावरण राहील, परंतु पावसाचे चान्सेस नाही परवाच्या दिवशी. जर काही वातावरणात बदल झाले तर परवाच्या दिवसचा मी परत एक हवामान अंदाज देईलच, म्हणजे चोवीस पंचवीसचा हवामान अंदाज एक उद्या किंवा परवाच्या दिवशी मी व्हिडिओ त्याचा बनवतो. पंचवीस तारखेपासून परत सव्वीस सत्तावीस तारखेला आपल्याला थोडीफार महाराष्ट्रात काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे, तर त्या संदर्भात आपण एक व्हिडिओ सेपरेट देऊ. परंतु ह्या प्रीमॉन्सून ॲक्टिव्हिटी आहे, ह्या सर्वदूर महाराष्ट्रात राहणार नाही, काही भागात ह्या ॲक्टिव्हिटी असतात. काही प्रश्न असेल तुमच्या तर विचारा. माझं नाव Prakash Kamankar आहे. Agri Power नावाचं यूट्यूब चॅनल, Agri Power नावाचं फेसबुक पेज आहे, Prakash Kamankar हवामान अंदाज नावाचा आपला फेसबुक ग्रुप आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही तिथे जॉईन व्हा. धन्यवाद.